भाजपचे कार्यकर्ते विनोद शिरसाठ यांनी भाजपला जय महाराष्ट्र करत आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला.
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते विनोद शिरसाठ यांनी भारतीय जनता पार्टीला जय महाराष्ट्र करून आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला. त्यांच्या या प्रवेशाने भारतीय जनता पार्टीला शहरातील मध्यभागात भगदाड पडले असून या ठिकाणी शिवसेना आणखी मजबूत झाली आहे. विनोद शिरसाठ यांचा पक्षप्रवेश शिवसेना उपनेते अनिल भैया राठोड यांच्या उपस्थितीत झाला. त्यांनीही विनोद शिरसाठ यांचे पक्षात स्वागत करून लवकरच एखादी मोठी जबाबदारी त्यांना देण्यात येणार असल्याचे अनिल भैया राठोड यांनी यावेळी सांगितले.
श्री विनोदजी शिरसाठ जे पूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये होते, आज त्यांचा शिवसेनेमध्ये मोठ्या जल्लोषामध्ये असंख्य कार्यकर्त्यामध्ये या ठिकाणी प्रवेश होत आहे. ही सगळी जी मंडळी आहेत, हा जो युवा वर्ग आपण पाहतो हा पूर्वीपासून शिवसेनेला मानणार आहे, शिवसेनेचे विचार मानणार आहे. आपण पाहतोय का माननीय बाळासाहेब ठाकरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, ही सगळी जी मंडळी आहेत ही सगळी समाज सुधारक मंडळी आहेत आणि त्याच्या नेतृत्वाखाली त्यांच्या विचाराला धरून या महाराष्ट्रामध्ये, या नगर शहरामध्ये ही सगळी मंडळी काम करते. शिवसेनाच पक्ष का, तर या लोकांना शिवसेनेबद्दल प्रेम आहे. शिवसेनेचा भगवा झेंडा, शिवसेनेचा जय भवानी जय शिवाजी, शिवसेनेचा वाघ, शिवसेनेचा धनुष्यबाण हे दुसऱ्या पक्षामध्ये नाही, दुसऱ्या पक्षामध्ये काहीच नाही. जी मजा, जे थ्रिल शिवसेनेमध्ये तरुण मुलाला दिसतं ते दुसऱ्या याच्यामध्ये नाही. बरं, शिवसेना करते ते 80% समाजकारण, 20% राजकारण करत असतील आणि म्हणून समाजाला जे पाहिजे, समाजाला काय पाहिजे, समाजाला विकास हवा आहे, समाजाच्या सुखदुःखामध्ये उभा राहणारा मनुष्य पाहिजे, समाजामध्ये जे चाललेले आहेत ते बदलण्याची ताकद असलेले हे सगळे मंडळी या ठिकाणी आलेली आहे. शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांना शिवसेनेच्या तर्फे माननीय उद्धव साहेबजी ठाकरे आमचे पक्षप्रमुख यांच्या वतीने, माझ्या वतीने, आमचे शहर प्रमुख दिलीपजी सातपुते, इथं आमचे युवा सेनेचे विक्रमजी राठोड आहेत, या सगळ्यांच्या वतीने खरं म्हणजे तुम्हाला अनेक अनेक शुभेच्छा देतो आणि आपलं भावी आयुष्य या राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये सगळ्याचंच अत्यंत उज्ज्वल जावो हीच आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्याला अनेक अनेक शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ए भगवे आमचे रक्त तळपतो
नेता सुभाष चौक येथील शिवसेनेच्या शिवालय या कार्यालयात मिरवणुकीने येत विनोद शिरसाठ यांनी प्रवेश केला. यावेळी शिवसेना शहर प्रमुख दिलीप सातपुते, युवासेना जिल्हाध्यक्ष विक्रम राठोड यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेनेत सध्या इन्कमिंग मोठ्या प्रमाणात चालू असून महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शिवसेना रणनीती आखत असल्याचे बोलले जात आहे. प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.